आणि बचत गटावरती मी स्टॉलवरती आलेलो आहे आणि या ठिकाणी या काकून सांगितलं शैक्षणिक म्हणजे शिक्षण कशा पद्धतीने केलं आणि शेतीव्यतिरिक्त दुसरे कामं, पण बचत गटामुळं आज भरपूर काही त्यांना शिकायला मिळते. आणि त्यांनी सांगितलं की माझ्यातर्फे तुम्हाला एक हळदीचं पॉकेट, म्हणजे हळदीचं पॉकेट आहे बघा, याची किंमत आहे 250 रुपये, आपले 70 रुपये सॉरी, आणि 250 ग्रॅमचं पॉकेट आहे.
नाही, 70.
तर मी खरंच म्हणजे सांगायचं तात्पर्य की ग्रामीण भागातील महिला या शेतीशिवाय दुसरं काही काम करत नाही किंवा रोजंदारीवरती, पण आज हिंगोली ह्या ठिकाणून आणि मागं बॅनर लावलेले तर जवळजवळ त्यांना अनेक पुरस्कार सत्कार झालेले आहेत. ते बी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, कृषी मंत्री असेल, ग्राम विकास मंत्री असेल, यांच्या माध्यमातून त्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे. आणि त्यांनी जे हळदीचं उत्पादन घेतलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने, तर असेच त्यांनी नवनवीन प्रयोग करावा आणि ग्रामीण भागातील महिलांसाठी प्रोत्साहन म्हणून पुढे येण्याचं मार्ग दाखवलेला आहे. म्हणजे उमेद एक चांगलं अभियान आहे, बचत गटाच्या माध्यमातून सर्व महिलांनी पुढे यावं. धन्यवाद. चला पाहत राहा आमचा यूट्यूब चॅनल.